नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा पद्धतीने कारलं बनवणार आहोत की जे बिलकुल न खाणारेही अगदी आवडीने दोन पोळ्या जास्तच खातील अशा पद्धतीचे हे कारलं आहे आणि याची रेसिपी खूप खूप सोपी आहे. तर हे कारलं मी कसं बनवलं आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला रेसिपी पूर्ण पाहावी लागेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी 4 कारली घेतलेली आहेत आणि ते अशी उभी चिरून घेतलेली आहेत. मी याचा देठ काढलेला नाही कारण मला ते देठ आवडतो असलेलं कारल्यामध्ये, त्यामुळे मी देठ नाही काढला, ते उभी चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. ठेचलेला जो लसूण असतो तो याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि लसूण ठेचत असतानाच त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं चवीपुरतं, मग मीठ टाकून मी हा लसूण ठेचलेला आहे. त्यानंतर आपला जो भाजीचा मसाला असतो तोही ह्याच्यामध्ये मी 1 चमचा घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 2 ते 2.5 चमचे मी घेतलेला आहे आणि थोडीशी मी चिमटभर साखर टाकलेली आहे. या साखरेमुळे आपल्या कारल्याला थोडाही कडवटपणा येत नाही. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा आणि जर तुम्हाला साखर टाकायची नसेल तर याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला तर काहीच हरकत नाही. त्यानंतर याच्यामध्ये मी चिमूटभर हळद, अर्धा चमचा होईल इतके जिरे टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर हे जे वाटण आहे, पूर्ण मसाला आपला जो आपण त्या कारल्यामध्ये भरणार आहे ते आपण पाणी टाकून थोडंसं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हा जो मसाला बनवलेला आहे तो मसाला आपण या कारल्यामध्ये एकदम गच्च असं भरून घ्यायचा, जेणेकरून हे कारलं आपलं एवढं मसालेदार आणि खमंग चविष्ट बनतं ना की ह्याला थोडासुद्धा असं वाटणारच नाही की ही karlyachi bhaji आहे, एवढी टेस्टी लागते आणि याचा कडवटपणा पूर्ण जातो. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडंसं लिंबूही ॲड करू शकता. आता हे कारलं आपण पूर्ण या मसाल्याने भरून घ्यायचं आहे. रेसिपीला खूप कमी वेळ लागतो कारण याला साहित्य पण खूप कमी आहे, ना कांदा ना टोमॅटो ना काही, अगदी कमी साहित्यामध्ये ही झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच चविष्टही आहे. ती करून पाहिल्याशिवाय तर तुम्हाला समजणारच नाही, त्यामुळे करून पाहायची आहे. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरा आपण छान फुलू द्यायचा. जिरा फुलला की त्याच्यामध्ये जे आपण कारली भरून घेतलेली होती ती कारली याच्यामध्ये ठेवून घ्यायची आणि त्यासोबत जे उरलेलं आपलं वाटण आहे तेही याच्यावरती टाकून आपण हे कारलं छान परतून घ्यायचं आहे.
हे जे आपला मसाला राहिलेला आहे तोही याच्यामध्ये आपण एकसाथच ॲड करून घ्यायचा आहे. आता काहीजण कारलं शिजवतात, नंतर त्याचं वाटण वगैरे टाकून त्याची भाजी बनवतात, पण त्याच्यापेक्षा या पद्धतीने केलेलं कधीही कारलं छानच, कारण शिजवून करण्यापेक्षा शिजवून त्याचं पाणी तुम्ही फेकून देणार, त्याच्याऐवजी हे असंच केलं तरी कारलं बिलकुल कडू लागणार नाही. आता हे आपण 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचं. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती अशाच एकदम साध्या सोप्या पद्धतीने खमंग चविष्ट recipes कशा बनवायच्या हे सांगितलं जातं, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या साईडला जे बेल आयकॉन असतं ते बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे जेव्हा व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा तुम्हाला अगदी सहजरित्या त्याचे नोटिफिकेशन मिळत राहील. आता आपण ज्या प्लेटमध्ये मसाला बनवलेला होता वाटण त्याचं, त्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकून मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अगदी 5च मिनिटामध्ये हे आपलं खमंग चविष्ट थोडंही कडू न लागणारं कारलं, जे कारलं कधीच खात नाही तेही अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडलं असेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.